हॅलो,
हा हॅलो.
फसवा फसवी प्लेसमेंट एजन्सी पुणे का?
हा बोलतोय, बोला.
अं, कोण बोलता तुम्ही?
अहो मी मॅनेजर बोलतोय कंपनीचा, बोला की.
अहो साहेब, माझ्याकडून तुम्ही आत्ता पा पाठीमागं पन्नास हजार रुपये घेतले आणि I T मध्ये कंप I T फील्डमध्ये मला जॉब लावतो म्हणले तुम्ही. आज पंचवीस तीस दिवस संपत गेले ते. तुम्ही नेमकं मला नोकरी लावणार आहेत का?
अहो तुम्हाला काय विश्वास नाही का काय हो माझ्यावर? लावतो म्हणलं ना मी तुम्हाला.
ह्या सगळ्या प्लेसमेंट एजन्सी असल्याच का काय हो?
अहो आमची कंपनी एक नंबर आहे हो, तो थोडं तुम्ही समजून घेत जा.
अहो आम्ही इथं खेड्यापाड्यातले लेकरं पुण्यात शिकण्यासाठी येतात राव, आणि नऊ तुम्ही असं आमिष दा- दाखविता त्यांना, कुठं असं नोकर लावतो तसं नोकर लावतो, आणि त्यांना काय भीक मागायची पाळी आणता का तुम्ही त्यांच्यावर?
अहो पण मी तर म्हणले ना तुम्हाला लावतो नोकरी, मी कधी म्हणलं का तुम्हाला नाही लावीत म्हणून? थांबा म्हणतो मी थोडं.
कवा मी नोकरीला लागली लागली म्हणून मी सांगितलं गावाकडे लग्न जमलं मग त्या भरोश्यावर.
अहो बिंदास्त लग्न करून टाका तुम्ही माझ्या भराशावर. तुम्ही पैसे दिले तो तुमच्या पैशाचा मान राखून सांगतो मी तुम्हाला, बिंदास्त लग्न करा तुम्ही, टेन्शनच घेऊ नका तुम्ही, नोकरी फिक्स आहे तुमची.
बरं, त्या माझ्या मित्राचे तर तीन महिने झालं पैसे घेतले तुम्ही, त्याचे कमन नाही लावले लवकर तुम्ही त्याला?
अहो त्याचा जरा डॉक्युमेंटचा घोळ आलाय हो.
काय सरकारी नोकरी लावले काय तुम्ही डॉक्युमेंटचा घोळ यायला?
अहो तुमच्या मित्राला मी काय म्हणलं, आणखीन थोडे पाच हजार रुपये वाढून दी, डॉक्युमेंटचं मी करतो सेटलमेंट, पण तुमचा मित्र ऐकायलाच तयार नाही. मी काय करणार आहे त्याला?
अहो हे असलं बंद करा तुम्ही, गोरगरीब पोराला लुटण्याचे काम बंद करा, तुम्हाला नरकात बी जागा भेटायची नाही.
मग काय स्वर्गात भेटल का?
तुम्ही मेले ना तर तुमचे तुमचे तुम्ही कुत्रे खाते तुम्हाला कुत्रे.
कुत्रे? आणि कुत्रे काय नरकात कुत्रे येतात का काय?
हे असलं काय तुम्ही लावलंय राव रिकामा धंदा, लोक लो, लो, लोकांच्या डोक्याला ताण द्यायला लागले तुम्ही.
नाही नाही, अजिबात लखन शेट आम्ही ताण देत नाहीत कोणाला. तुम्ही काय करा, तुम्ही मला किती रुपये दिलेत आता?
पन्नास हजार रुपये दिलेत ना राव.
आणि किती दिवस झाले त्याला देऊन?
आता आहे का तुम्हाला, तुम्ही मॅनेजर का काय नेमकं मग?
अहो माझ्याकडे तारीख लक्षात नाही, लिहून ठेवलेलं नाही हो, म्हणून म्हणालो मी तुम्हाला.
जवारी उपटायची मॅनेजर काय तुम्ही?
आता घ्या थोडं समजून घ्या हो शेठ, माझ्या माग लय काम असतो, लय ताण असतोय. अहो शंभर पोरं माझ्याकडे दररोज येते, त्याला काय करणार आहे मी?
अहो असं बकरे कापले नका कापू ना लोकायला.
अहो नाहीत कापीत राव, थोडा विश्वास ठेवा, एकदम नावाजलेली कंपनी आमची.
देवाला तरी भ्या राव, देवाला तरी भ्या.
अहो देवाला भ्यावाच लागते सगळ्यांनी, आपण काय राक्षस थोडेच आहेत.
तुमचं काय तुम्ही राव तिथं आल्यावर काय तुमचं तिथे बोलणं असतंय, त्या त्या पुरी असत्या दोनच्या तिथं लगेच या sir welcome welcome to फसवा फसवी placement agency Pune and you have a good personality, आणि तुमचं काम पाच दहा दिवसातच होऊन जाईल. तुम्हाला जर समजा प्रायव्हेटमध्ये काम करायचं असलं तर पाच हजार, I T मध्ये जायचं असलं तर पन्नास हजार, इकडं जायचं असलं तर तीस हजार, आणि तुम्ही शंभर डोळे झाकून पैसे भरा, काय अडचण नाही. नंतर तुम्ही दोन महिन्यानंतर तीन महिन्यानंतर डायरेक्ट तुमचं ऑफिसचं चंबू गबाळ उचली तर डायरेक्ट.
अहो तसं नाही, चंबू गबाळ नाही उचलीत आम्ही. अहो गॅरंटी देतो आम्ही समोरच्याला की नोकरी तुमची फिक्सच आहे, तुम्ही फक्त पैसे भरा.
हा, हे असंच करा तुम्ही.
बरं मी ऐका, तुम्ही मला किती रुपये, ऐका ना, तुम्ही मला किती रुपये दिलेत ते सांगा ना तुम्ही.
शंभर टक्के गॅरंटी. पन्नास हजार रुपये दिलेत, पन्नास.
हा मग एक काम करा तुम्ही आणखीन मला दहा हजार रुपये द्या आता फोन पे वर टाकून, तुमची नोकरी उद्याच फिक्स करतो.
हम्म, झालं झालं झालं. हे तर तुमच्या नादात मला रानात येऊन मोटर चालू करायला लावायला लागली.
हा मग ते टेन्शन घेऊ नका, सगळं रान भिजून टाका आज, पण माझ्या फोन पे वर आजची आज मला दहा हजार रुपये टाकून द्या.
हो, खरंय खरंय, टाकतो ना.
हा तुमची नोकरी बघा ना तुम्ही दोन ती दोन ते तीन दिवसातच फिक्स करतो बास का?
तुम्हाला नेमकं पगार कायची भेटती लोकाला येड्यात काढायची?
नाही नाही नाही, नोकरी लावायची हो, येड्यात काढायची पगार कोण देईन मला?
बरं, किती लोकांना तुम्ही नोकर लावले आता पोस्टर?
अहो आतापर्यंत माझ्याकडून तुम्हाला खोटं बोलत नाही, अं, तरी मी हजारिक पोरांना मी नोकरी लावली ना आतापर्यंत.
बरं, एक पन्नास पोरांचे नाव सांगा बरं साहेब, तुमचा सत्कार करतो उद्याच्याला तिथे येऊन.
नाव लक्षात नाही तो माझ्या.
कसं काय माह्या आगा बाया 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 खेड्यातले का काय तुम्ही माह्या? हा
नाही नाही, माझ्या माझ्या सॉरी, ते काय होतं टुनिंग बदलती हो माणसाची.
आगा बाया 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 बाया, तुम्ही म्हणजे कुठतरी छपरात बसलेत काही की मला वाटतंय.
नाही नाही नाही, ते काय झालं आता तुम्ही खेड्यातला माणूस बोलतोय म्हणल्या तुमच्याशी थोडं बोलावं लागेल ना तुमच्या भाषेत.
नाही मग मला मला शुद्ध बोललं तरी चालतं, नो प्रॉब्लेम.
हा नो प्रॉब्लेम, ओके बोला.
तर माह्या काय आहे मग माह्या?
ते असते हो आता शे- शे- समजून घ्या जा ना तुम्ही खेड्यातली भाषा.
बर बर, समजिलं तुम्हाला, समजिलंय मी तुमच्या प्लेसमेंट एजन्सीला समजिलंय. आणि माझ्या मी आता मनाला बी समजून सांगितलंय की भाऊ तुझं काय होऊ शकत नाही, ते लग्न सुद्धा मोडन, लवकरात लवकर दुसरीकडे काहीतरी कर.
नाही नाही नाही, बिंदास्त लग्न करून टाका तुम्ही आमच्या जीवावर. तुमची नोकरी म्हणलं ना तुम्हाला आठ रोजात एकदम फिक्स करतो.
अहो एक तर कुणी लवकर मुलगी देत नव्हतं राव, इकडून तिकडून झालंय. मी म्हणलं नोकरी लागली मला I T I T पार्कामध्ये मोठ्या, म्हणून लग्न जमलंय. आणि तुम्ही असं केल्यावर काय काय ते म्हणले होते सॅलरी स्लिप पाठवा, आता कुठून पाठवू सॅलरी स्लिप?
अहो सॅलरी काहीतरी दाखवा ना, दुसऱ्या एखाद्या ह्याचा कागद द्यायचा ढकलून, तुम्हाला तेवढं कळत नाही का हो?
हम्म, म्हणजे तुम्ही असले ढकला ढकलीचे काम करता काय की राव.
अहो आधीच पुरी भेटाना झाल्या, थोडं ढकला ढकली करावं लागते हो ह्या काळामध्ये.
खरंय खरंय खरंय, इथं भेटलात रे बाबा, वरी भेटू नका.
नाही नाही, तुम्ही निश्चिंत राहा लखन शेठ, तुमची नोकरी आठ रोजात फिक्स करतो मी.
बरं ऐका ना,
हा
मला नोकरी नाही करायची, माझे मला पैसे वापस द्या ना.
पैसे तुम्हाला, तुम्ही काय करा तीन महिने वाट बघा.
हा, इथून पुढं.
हा तुम्हाला हा इथून पुढे तीन महिने वाट बघा, तुम तुम्हाला एक ईमेल येईन आमच्या कंपनीचा, बस.
हा,
हा ते ईमेल आला आणि जर त्याच्यावर जर नोकरी फिक्स नाही झाली तर मग तुमचे पैसे तुम्हाला वापस भेटतील. हा
इथून पुढं तीन महिने वाट बघायची का आता?
हा थोडी वाट तर बघावं लागेल राव, सध्याला कसं स्टॉक फुल झालाय हो, त्यातले दोन चार जरा सटकले का तुमची नोकरी फिक्स लावून टाकतो तिथे मी तुम्हाला.
ऐका ना, मला नोकरीच नाही करायची, माझे मला पैसे वापस टाका.
हा मग एक काम करा ना, तीन महिने वाट बघा ना तुम्ही.
हा नाही ना, मला तीन महिने आ, मला आत्ताच पैसे पाहिजेत.
तीन नाही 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 तसं कसं होईल हो? लगेच लगेच नसतेत वापस भेटत.
तुला हाग्या मार देईन बेटा तिथे येऊन, माझे पैसे रे- देऊन टाकतो, उगा रिकामं डोकं खाऊ नको.
नाही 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 तुम्हाला ऐकावं लागतंय हो. पैसे लगेच लगेच कसे गोळा होतील?
अरे गायबान तोंड्या, माझे मला पैसे दे म्हणले, बाकी रिकाम्या गोष्टी करू नको.
मग मी काय म्हणतोय तुम्हाला, तीन महिने थांबा ना तुम्ही, जीमेल येईन तुम्हाला.
नाही थांबायचं मला, मला थांबायचं नाही. माझा बाप मला चपला नाही हाणीन तिथे येऊन. डोक्याची दही करू नको तू, माझे पैसे देऊन टाक, माझ्या अकाउंटला वापस टाक पैसे, नाही तर मी येतो तिथे, मला कॅश दे.
अहो तुमच्या पप्पाला आपल्या कंपनीचं नाव सांगा ना, तुमचे पप्पा सुद्धा खुश होतील.
त्यांना फसवा फसवी प्लेसमेंट एजन्सी म्हणले, ते म्हणले अरे तू काय शेण खातोस का काय म्हणले, नावच बघ ना म्हणले, फसवा फसवी, त्यात पैसे टाकले का तो?
नाही ना अहो, लय नाव वाजलेलं नाव आहे राव आपल्या कंपनीचं. आतापर्यंत म्हणलं ना म्या तुम्हाला, हजार दोन हजार पोरं म्या नोकरीला लावलेत.
पैसे टाक, पैसे टाकून दे भाऊ माझे वापस. हम्म?
नाही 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 पैसे तुम्हाला तीन महिने वाट बघा लागेल म्हणलं ना, तेव्हा तुम्हाला वापस भेटतील पैसे.
ठीक आहे, मी करतो कॉल निलेश मांजरे सरांना, ते आहेत शहराध्यक्ष पुण्याचे.
हा.
आणि मग ते अशा प्लेसमेंट मध्ये जे जे फसलेत का त्यांना म्हणजे त्यांचे पैसे काढून देण्याचं काम, त्यांना काही अडचण आली तर ते बघण्याचं काम निलेश मांजरे सर करतेत.
हा.
मी त्यांना
अयो त्यांना फोन लावू नका हो, ऐका तुम्ही, त्यांना फोन लावू नका. तुम्ही काय करा, तीन महिने वाट बघा ना.
करतो करतो मी त्यांना फोन. नाही नको नको, जाऊ दे, ठेवू का?
हा, चालतंय, पण वाट बघा हो, येतील पैसे तुमचे.
पुढील कारवाई करतील ते आता, ठेवा.
अहो, असं करू नका हो.